हम्म.
वाटत नाही. उजव्या बाजूला मणका जायला याची शीर भरली.
हम्म. करा फुल करा.
गोळ्या ते केलं ना, आणि त्याची शीर.
हा, दोन्ही गुडघे दुखता ना?
हा.
हा, पालथा झोपा आजी, पूर्ण पालथा झोपा.
हा हा.
दुखलं इथं? हा, उठून बसा आजी. मी काय सांगतो नीट ऐका. यांच्या कमरामध्ये दोन ठिकाणी गॅप आहे, एल फोर फाय आणि एल फाय एस. आता ह्या ठिकाणी गॅप पडून वरची खाली सरकून यांना कमीत कमी झाले पंधरा वर्ष, दहा ते पंधरा वर्ष कमीत कमी बोललो.
जास्त झाले.
हा, बरोबर.
जीवाला काढते.
आता डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, पण त्याच्यातलं कार्टिलेज असतं, गादी असते, त्याच्यानंतर ती बाहेर आली. गादी बाहेर आल्यामुळे ती जी नस असते, सायटिका नावाची नस, ती दबली गेली. ती जी नस असते खुब्यात, मांडीत, पुटरीत, गुडघ्यात आणि टाचाला कडे. देवाने एक आपल्याला वरदान दिलंय, हजारो सेल्स डेड होता दिवसभरात, रात्रीतून त्या परत ऑटोमॅटिक रिजनरेट होतात. पण हा नियम यांना लागू नाही. त्याचं कारण सायटिका नावाची जी नस आहे ती रक्तपुरवठा करणारी जो पाहिजे त्याप्रमाणे रक्तपुरवठा पायाला व्हायला पाहिजे, गुडघ्याला व्हायला पाहिजे, तो होतच नाही. म्हणजे दिवसभर तुमच्या हजार सेल्स डेड झाल्या तर यांच्या, तर हजार सेल्स उदाहरणार्थ रिजनरेट होत नाही. हे मल्टिपल डेज असंच होत गेल्यामुळे तुमचे गु-, दोन्ही गुडघे पन्नास ते ऐंशी टक्के गेले. आता तुम्ही दोन्ही गुडघे दाखवले डॉक्टरला, एम आर आय केला तर डॉक्टर म्हणते दोन्ही गुडघे बदलून टाका, ओके नाही?
हा.
त्याचं कारण ते सायटिका नस. आता तुम्ही कमराचा एम आर आय केला असेल, त्याचं सांगितलं असेल डिस्क सरकली, गादी सरकली, आधी करेल असेल ना.
आता नाही करत एवढं.
हे तुम्हाला मी न सांगता सांगतोय, सांगतोय का नाही?
त्याला मस्त पंधरा वीस वर्ष झाले.
हा, तुम्ही फक्त मी, मी काय जे सांगतोय ना ते हा नाही सांगा, आपण तुम्हाला नंतर बोलायला सांगतो.
तेव्हा एक बार नुसता असा.
आता जसं जसं डिस्क खाली सरकली, गादी सरकली, त्याच्याने दोन्ही गुडघे गेले. पण तुम्ही नुसतं गुडघ्यावरती मरेपर्यंत जरी नुसतं गुडघे वरती इलाज करत बसले, गुडघे बरे होणार नाही. त्याचं कारण जोपर्यंत त्याला रक्तपुरवठा होत नाही गुडघे बरे होणार नाही. जेव्हा ती नस चालू होईल, प्रॉपर रक्तपुरवठा होईल, तेव्हा झीज भरायला लागेल. पण तुम्ही बरे डॉक्टरकडे जाता, गोळ्या खाता, पण गोळ्यामध्ये डॉक्टर काय करतो, पेन किलर देतो, कॅल्शियम देतो, मल्टीव्हिटॅमिन देतो, डॉक्टर म्हणतो जा घरी. पण त्याचं कारण त्याचा रक्तपुरवठा पाहिजे त्या प्रमाणात होत नाही, म्हणून गोळ्यांचा जो असर आहे त्या गुडघ्यावर होत नाही, गुडघे लय वाकडे होणार.
काहीच नाही, फक्त नादी लागते.
का बाबा गोळी आण खाऊन.
बस बस. म्हणजे पेन किलर काय करतं, आजचं दुखणं उद्या ढकलतं. पूर्ण बॉडी ही सेन्सरनी बनली नाही, पण पेन किलर काय करते, सेन्सरच बंद करून टाकतं.
शरीर जड झालं, झोप नाही, हे सगळं भरलं डोकं, मान.
ते सगळं ते पेन किलरचाच परिणाम.
मान जाती त्याला बामचोळी डोकं दुखत आणि झोपही नाही रातची नाही दिवसा.
हम्म. हम्म. दोन मिनिट. हा, आता मी काय सांगतो नीट आहे का. आता याला एक आठ ते दहा, थोडं मागं सर. आता एक आठ ते दहा दिवसाची प्रोसेस आहे. जसं जसं मणका जागेवर जाईल, कार्टिलेज बाहेर आलं मध्ये येईल, तेव्हा ती नस जशी जशी चालू होईल ते रिकवर होईल. पण कमरासाठी गुडघ्यासाठी काय नियम आहे ते आयुष्यभर. आता हे गुडघे जो ऐंशी टक्के गेले तर शंभर टक्के बरे होणार नाही. माझ्याकडे जी प्रोसेस आहे थर्ड स्टेजच्या आत रिकवर होतं. किंवा जगाचा नियम आहे, कोण तुम्ही कोण जगात कोणत्याही डॉक्टर जा, तो आजार असतो, हार्ट जे डॅमेज होतो, कोणता जॉईंट डॅमेज होतो, तो थर्ड स्टेजच्या आतच रिकवर होतो. थर्ड स्टेजच्या नंतर त्याचा रिकव्हरी रेट ढासळतो. बरोबर. आता यांना पाहिजे जे थर्ड स्टेजच्या जो आत असेल तर रिझल्ट चांगल्या प्रकारात भेटेल, पण थर्ड स्टेजच्या पुढे असेल, रिकव्हरी रेट कमी असेल, म्हणजे जो शंभर टक्के रिझल्ट भेटायला पाहिजे तो पन्नास टक्केच भेटेल, ते मी आजच सांगतो तुम्हाला. जर डॅमेज जास्त प्रमाणात नसेल, सेल्स रिजनरेट होण्याचे चान्सेस असेल तर तो शंभर टक्के रिकवर होईल. जसं एखादं झाड आहे, त्याचे शंभर टक्के मुळ्या जळून गेल्या आणि त्याला तुम्ही नंतर पाणी घाला, झाड डेव्हलप होतं नाही. पण काही प्रमाणात त्याच्या नसा ऍक्टिव्ह आहे, मग त्याला पाणी घातलं ते ऍक्टिव्ह होईल, नंतर नंतर काही दिवसांनी ते बाकीच्या नसा पण डेव्हलप होतात. तसंच शरीराचं आहे, कोणताही पार्टवरती ट्रीटमेंट करायला वेळ काळ असतो, ती वेळ निघून गेली, तुम्ही किती लाखो रुपये करोडो रुपये खर्च करा, उपयोग नाही. वेळेला महत्व असतं, आजकाल पैशाला महत्व नाही.
लय दिवस झाले मला.
पण हेच तुमची चुकी झाली पाहिजे की
पण मला असं कोणी भेटलंच नाही बा मला खरं. कुठं गेलोय नाही, कुठं गेले
हे तर चुकलं, हे तर चुकलं. आता तुम्ही आजपर्यंत काय केलं, गुडघ्यावर जा खा गोळ्या, पण तुम्हाला आजपर्यंत सांगितलंच नसेल याला रक्तपुरवठा करणार नसा बंद आहे किंवा त्याला रक्तपुरवठा होतो झीज होत.
नाही. एवढंच फोटो काढा, लगे रक्त चेक करा आणि मग त्याच्यामुळं असं करायचं, मग केलंय नाही मग.
हा, हे तर चुकतं. तुम्हाला आजपर्यंत किती डॉक्टरांनी सांगितलं की नसा दबल्या आणि त्याच्यामुळे गुडघ्याची झीज झाली, सांगितलं का नाही?
हा
पण त्या नसा दाबल्यामुळे तुमचं कमरापासून पाय दुखणार, जड पडणार, मुंग्या येणार, कळ लागणार, रग लागणार, जास्त चालता येणार नाही, जास्त उभं राहता येणार नाही, जास्त मांडी घालता येणार नाही, हो की नाही?
हा. म्हणजे असं असं सारखं चालू बा चळवळ. हा.
तर तुम्ही बसले धरून गुडघे, तुम्हाला असं वाटलं गुडघ्यामुळेच एवढा त्रास होतो, ते साफ खोटं आहे. बसून म्हटलं एकदम असं वाकडं वाकडं चालतं आणि टिचा भरल्यासारखं होतं.
य ये मनक जायले.
हम्म. आता आता याला आयुष्यभर नियम आहे, हा आजार मुळापासून बरा होतो. जसा एकदा डायबिटीज बीपी लागला तो मरेपर्यंत असतो, तसं मणक्याचा आजार गुडघ्याचा आजार एकदा लागला तो मरेपर्यंत असतो. पण त्याला तुम्ही नियमात राहिले तो मरेपर्यंत त्रास देत नाही आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या परत डॉक्टरकडे जायची गरज पडत नाही. आता त्याला नियम काय नीट आहे का, जर तुम्ही मी सांगितलेले नियम फॉलो केले तर तुम्हाला कोणत्या डॉक्टरकडे जायची गरज नाही, गोळ्या खायची गरज नाही. आता कमरासाठी नियम आहे, वाकून काम करायचं नाही, किंवा काम करायचं आहे तर कमराचा बेड लावायचा, जास्त उभं राहायचं नाही, जास्त मांडी घालायची नाही, जास्त गुडघ्या बसायचं नाही, कुबडं बसायचं नाही, टेकून बसायचं. आंबट वातड गॅस ॲसिडिटी पित्त होईल अशा गोष्टी खायच्या नाही, जड अन्न खायचं नाही, समजलं. दुसरं, गुडघ्यासाठी नियम, मांडी घालणं, गुडघ्या बसणं बंद कायमचं. दुसरं, <coughs> टॉयलेटला लगीला गुड खुर्चीवर किंवा कोबोट टॉयलेटच वापरायचं. गुडघ्यावर चुकूनही बसायचं नाही. बसल्यानंतर खुर्चीवर बसले, टेबलावर बसले तर पाय हवेत असे लोंबकळत नाही ठेवायचे, पाय जमिनीला ठेवायचे. आणि बसल्यानंतर पाय अशी जवळ नाही ठेवायचे, थोडेसे लांब ठेवायचे. समज, थोडेसे लांब ठेवायचे पण टेकून ठेवायचे. हे नियम तुम्ही कंटिन्यू फॉलो ठेवा. तुम्हाला नुसते नियम पाळल्याने पन्नास ते ऐंशी टक्के फरक पडतो. समजलं? जवळ पालतं आता
आता काय काय खायचं नाही ते लिहून.
सगळं सांगतो मी तुम्हाला, पूर्ण पालतं. <coughs> आजपर्यंत एवढी माहिती किती डॉक्टरांनी दिली?
नाही कुठे गेले नाही वहीनाच मला. हो,
माझे ऐंशी टक्के पेशंट नियम ऐकून, नियम बघून बरे होतात.
हा, मग तेच म्हणलं चला.
आणि हाडाच्या आजाराला नियम महत्वाचे, ट्रीटमेंट महत्वाची नाही. लूज सोडा.
वाटत नाही.
किती डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं?
म्हणजे आम्ही पुढे गेलोच नाही, पण मग
हम्म.
जाईल नाही, पण लोक म्हणायचे बा नको अखी भांडी.
हा, कशा झोपा.
हा, ते ते काकीना नेहमी दोन तीन जणांनी
वाटायचं पण ये ये म्हणत जायले मला.
हा, सारखं सगळं सांगितलं ना तुम्हाला मी.
एवढं सक्सेस
उजवं.
खाना झोपा जागीच. हे एक नाडी चेक केल्यानंतर सगळं समज तुमच्या कोणत्या मणक्यात गॅप आहे, कोणत्या ठिकाणी, किती दिवसापासून गॅप आहे.
हा,
तुम्हाला मगाशी सांगितलं, कमीत कमी दहा पंधरा वर्षापासून गॅप सांगितलं का? करा अशी आहे, अशी आहे करा आता. नेक्स्ट सेम पोझिशन, पाय इकडे, डोकं तिकडे. उठा उठा उठा, इकडे डोकं करा. बसा बसा, तुम्ही हात नका. इकडे डोकं करा.
करते. बाहेर वरती शिरलं.
कोणी पाठवलं मला?
ते काळे नाही का?
काळे.
माझ्याकडे.
ते पांगळा पांगळा नाही का?
ते आपण आपण पाय मुरगळला होता ना त्याचा, दोन तीन महिने आलं.
हा, बस. अच्छा. हम्म. सरळ झोपा होता. उचल्यावर हम्म?
काल कामाला आला होता.
हा, म्हणजे दोन दोन ठिकाणी पत्ता भेट.
मी म्हणले भाऊ पायाला काय करू म्हणून काय मी जवळ होते ना, आम्हाला माहिती नाही.
हम्म. हम्म.
गेले ना माझं आयुष्य वाया.
हे तुम्ही माझ्याकडे दोन तीन वर्षापूर्वी यायला पाहिजे होतं.
हा.
पळायला लावला असं तुम्हाला मॉडेल दूर जा.
ते लय अवघड. लय दुःख काढलं. नाही भाऊ नाही काय.
हम्म. घरी टॉयलेट कोबडी का साधं आहे?
अरे,
कस काय बरे होईल? गुडघ्यामध्ये नुसतं जखमा आहे.
तो उठताच उठत नाही.
ते नेमकं वाच्य मारले.
पहिले खुर्ची घ्या, नाही तर कबूल टॉयलेट.
नाही, खूप टॉयलेट आहे पण ते वर बनवते.
वर काला पण ठेवलं.
आता झालंय ते मी जात नाही त्या भागात, इकडं बाहेर होते पण नाही बसताय.
तुम्ही पहिले भांड बसवा किंवा खुर्ची घ्या तर माहिती आहे. नियम नाही पाळता आले काही उपयोग नाही.
बनवावं लागेल खाली.
हा.
भांड बसवावं लागेल.
हम्म.
साधा आहे पण ते फिटिंग वेगळी.
नाही तर मी वर जायला तुम्ही या खाली.
हा, मग वर.
फिरा तिकडं, त्या कानात झोपा, फिरा तिकडं जायचं. हा, यांची डबल ट्रीटमेंट असते ना.
जळण झालं दुखायचं एवढं तुझं.
मी जर यांचे गुडघे आणि ट्रीटमेंट करत बसलो फरक पडणार नाही जोपर्यंत त्यांना असं ऍक्टिव्ह होत नाही तोपर्यंत. माझ्याकडे तोंड करायची.
दिलं.
बस दिला थोडा. उठा, डोकं तिकडे पाय इकडे करा.